प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नायगाव तालुक्यामध्ये रात्रीपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. मांजरम असेल, कोलंबी असेल, दरेगाव असेल, टेंभुर्णी हे संपूर्ण गावामध्ये ढगफुटी झालेली आहे. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद हे हातातोंडाला आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गाच्या अवकृपेमुळे हिसकावून घेतलेला आहे. अनेक घरांचं नुकसान झाले, मुक्या जनावरांचं नुकसान झालेलं आहे. नागरिकांना विनंती करतोय की आपण सुरक्षित स्थळी आपण स्वतःच्या कुटुंबाची, मुक्या जनावरांची काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सुद्धा विनंती करतोय, गोदावरी काठच्या नदीकाठच्या जे गावं आहेत, कुंटूर असेल, बरबाडा सर्कल, या गावामध्ये पूर परिस्थिती अत्यंत भयानक झालेली आहे. या नागरिकांची काळजी घेणं हे प्रशासनाचे काम आहे. त्यामुळे आलेली परिस्थितीला तोंड देण्याचं काम नागरिक आणि प्रशासनानं मिळून या संकटाला सामोरे जाऊया. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सांगतोय, आम्ही सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही असेल, मी स्वतः तुमच्या संपर्कात आहे. काही अडीअडचण आली आहे तर आम्हाला संपर्क करा आणि या संकटाला आपण सगळेजण मिळून सामोरे जाऊया. कारण हे निसर्गाचं आलेलं संकट हे फार मोठं संकट आहे. या संकटाला आपण सगळ्यांनी सामोरं जाऊया. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, लवकरात लवकर या निसर्गाच्या अवकृपेमुळे तुम्हाला सर्वांना, मला माझ्यासहित सगळ्यांना सावरण्याची ताकद ईश्वर देव.
मांजरमवाडी परासी परिसरातील छपऱ्याचे तळे असे नाव आहे. असे हे तळे आज फुटलेलं आहे. मांजरम गावाला धोका होण्याची शक्यता आहे. हे बघा, तळ फुटलेली शक्यता आहे, म्हणजे फुटलेलंच आहे तळे हे. हे बघा, पाणी किती पाणी जास्त प्रमाणात वाहत आहे. हे बघा, पाणी असं पडाले. हो का, हो का, हे पाणी.
त्यामुळे मशीन कुठे गेली तिकडे? काय करायची मशीन? मशीन ठाम पडला रोडवर.